नाही, मग तिथून सुरुवात. इथं अगोदर नंदेला जा.
मग घे तर शिकदार लागण एखादी तोंडाला.
थांबा, राहू दे, राहू दे. थांबा.
थांबा. तुमचं मग झालं.
हा. उद्या उमरते, उद्या उमरते.
हा.
त्याला बरेच येते वाटतं. हो, तिथं मोठा.
ते भारी उगले.
व्हिडिओच आहे ना. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः ओम नमः ओम नमः शिवाय नमः. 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 कैलासराणा शिवचंद्रमौळी फणेंद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी.
हे दोन दिवस माझे.
आता नाही, हा, हातात घ्या, हातात. घे पप्पीचे तुमच्या हे त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे एक. हा पप्पीचे तुम्ही घ्या. हां, चारच आहेत ना.
ती काय ताटात आहे?
हां, असं हातात हातात घेऊन असं पुढं धरा. थोडे थांब, तू पण धर. आ बोला दे त्यांच्या तिच्याकडं. फोटो घ्यायचा बरं का, अजून मी व्हिडिओ बनवते.
शिवचंद्रमौळी फणींद्र माता कुबेर कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी. शिवाय शंकर भवानी शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंभो. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. शंभो शिवशंकरा कैलासपती.
आपल्या अंगात तुला.
याच्यावर मांडा असेल.
कैलासराणा शिवचंद्रमौळी फणेंद्र माता मुकुटे जळा कारण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
शिव हरी शंकर.
नमामि शंकर शिव शंकर हे
शंभो. गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर
शंभो. शिव हर शंकर नमामि शिव शंकर.
शंकर शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. सर्वमंगले मंगले शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणे
नमस्तुते.
नाही, वर नव्हते मांडलेले ना.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसन्तं नमः भवं भवानी सहितं नमामि. ॐ नमः पार्वते हर हर महादेव. नमः पार्वते हर हर महादेव. हरे महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय.
लक्ष्मी भगवान की जय. जगदंबा
माता की जय.
आई.